नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण नामधारीची कोबी एन एस पंचवीस पाहण्यासाठी आलेलो आहे. विंचूर दळवी, शेतकऱ्याचं नाव रोशन कानडे यांच्या शेतामध्ये आपण या ठिकाणी बघू शकतो नामधारीची कोबी एन एस पंचवीस पन्नास हजार प्लांटची यांनी या ठिकाणी लागवड केलेली आहे. बघू शकतो युनिफॉर्मिटी, एकदम एकसारखा गड्डा या ठिकाणी आपल्याला दिसतो. अतिशय चांगली कोबी. बघा, आपण एक सारखा गड्डा जो म्हणतो त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी दिसून येतो आपल्याला. अतिशय सुंदर कोबी या ठिकाणी आहे. अतिशय छान प्लॉट. मोठा असा प्लॉट आहे पन्नास हजार प्लांटचा. बघा, आपण बघू शकतो कोबी साधारण सव्वा ते दीड किलोपर्यंत याचं वजन आहे. अतिशय छान कोबी, रोगाचं प्रमाण अतिशय कमी, अतिशय घट्ट गड्डा बघू शकतो आपण, एकदम घट्ट गड्डा आहे. त्याची साईज बघू शकतो, अतिशय कलर चांगला, अतिशय सुंदर कोबी या ठिकाणी आपल्याला पाहण्यास मिळते. नामधारी एन एस पंचवीस, शेतकरी रोशन कानडे, विंचूर दळवी, नाशिक या ठिकाणी हा प्लॉट आहे. नामधारी सीडचा एन एस पंचवीस, अतिशय सुंदर व्हरायटी. तरी नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विनंती करेल मी की आपण जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या व्हरायटीची लागवड करावी. अतिशय अशी सुंदर व्हरायटी आहे. Namdhari seeds N S पंचवीस. Thank you.